हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत उपवासाची पनीर भाजी, पनीर मसाला म्हणा उपवासाचा. चला तर मग करूया. मी साहित्य घेते. खोबऱ्याचे काप घेतले, 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 2 चमचे दही, काजू बदामचे तुकडे, 1 इंच आलं आणि 2 चमचे पांढरे तीळ. इतक्या साहित्यात बनते आणि तुम्ही तुमच्या गरजेनुसार पनीर घ्यायचं आहे. मी घरी बनवलेलं पनीर घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची, आले, तीळ, खोबरे यांचे एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे. ही भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. उपवासाला आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी करा आणि भगरची भाकर करा, खूप छान कॉम्बिनेशन बनते. दही देखील वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडे पाणी टाकून बारीक पेस्ट करायची आहे मिक्सरच्या भांड्यातून. बघा या प्रकारे छान वाटण तयार झालं आहे आपलं. आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि कढईमध्ये मी इथे गावरान तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही तेल देखील वापरू शकतात. मी 3 चमचे तूप घेतलं आहे. मी तूप थोडं जास्तीचं घेतलं आहे कारण की आपल्याला पनीरचे तुकडे तळून घ्यायचे आहे तुपामध्ये. पनीर तळताना काळजी घ्यायची, जास्त खरपूस तळायचं नाही आपल्याला. हे होममेड पनीर आहे. लवकरच तुमच्यावर ती देखील रेसिपी शेअर करेल मी, पनीर घरी कसं बनवायचं. पनीर तळताना खूप छान सुवास येतोय घरामध्ये. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबर नवीन असल्याने मला प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आपण पनीर काढून घेऊया. त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपात मी 1 चमचा छोटा चमचा जिरे टाकणार आहे. जिरे छान परतले की आपण त्यामध्ये तयार केलेले वाटण टाकायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. माझी तब्येत बरी नसल्याने ही रेसिपी तुमच्याबरोबर मी उशिरा शेअर करत आहे. माझ्या रेसिपीत काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करेन. इथे आपल्या आवडीनुसार लाल तिखट वापरायचं आहे. मी ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, प्लेन मिरची पावडर आहे, त्यामुळे उपवासाला काही प्रॉब्लेम नाही. त्यात तळलेलं पनीर टाकायचं आहे आपल्याला. हे सगळं एकत्रित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मला मिरची थोडी कमी दिसते म्हणून मी अजून थोडी मिरचीच वापरणार आहे. ही मिरची फक्त रंग येण्यासाठी, याला तिखटपणा नाही जास्त. बघा किती छान दिसते डोळ्याला भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास शेअर देखील करा.
याबरोबर आपण भगरीचे थालीपीठ देखील खाऊ शकतो. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. चवीला देखील भन्नाट लागते. आपल्याला जाणवणार नाही आपण यामध्ये कांदा लसूण वगैरे काही टाकलं नाही. आता मस्त गरमागरम सर्व करून घेऊया. कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. चला मंडळी, गरमागरम उपवासाचा पनीर मसाला खायला. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.